प्रधानमंत्री आवास योजनेचे जे लाभार्थी आहेत, राजेंद्र रामदास पाटे. या कार्यक्रमांतर्गत आदिल खान, शरीफ खान आणि रहमत शेख. भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन शासनाच्या
आणि आदेशजी तितमारे साहेब, जे मुंबई बंदर त्याचे उपाध्यक्ष आहे, आपल्या लोकप्रिय जिल्हाधिकारी अभिनवजी गुप्ता साहेब, जिल्हा परिषदच्या अध्यक्षा धरतीताई देवरे, आपले लाडके प्रधानमंत्री मोदी साहेब 2014ला जेव्हा प्रधानमंत्री झाले, पार्लमेंटच्या पायरीवर डोकं ठेवून राष्ट्राला संबोधित करताना माझं सरकार गरिबांच्या प्रती समर्पित राहील. दीनदलित, आदिवासी, महिला, तरुण या सगळ्यांच्या उद्धारासाठी मी प्रयत्न करेन. या योजना काय आहेत सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणं आणि ज्यांना लाभ मिळाला नसेल तर त्यांना इथंच त्याची व्यवस्था करणं, या दुहेरी संकल्पसाठी ही यात्रा आहे. आणि प्रधानमंत्र्यांनी आपल्याला आवाहन केले की आपण शपथ घेऊया, 2047 पर्यंत जेव्हा आपण स्वातंत्र्याचे 100 वर्ष साजरे करू त्यावेळेस हा भारत विकसित भारत करू. म्हणजे समाजाचा अंतिम घटकातील शेवटच्या पायरीवर बसलेला गरीब माणसाचा जेव्हा विकास होईल तेव्हा खऱ्या अर्थाने विकसित भारत म्हणून आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून त्या विकसित भारतसाठी आपण सगळेजण संकल्प करूया. धुळे शहरात केंद्र सरकारच्या माध्यमातून अमृत 1 आणि अमृत 2 मध्ये अतिशय महत्त्वाचे प्रश्न सोडवले गेले. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की धुळे शहरात पिण्याचं पाणी 10-10, 12-12 दिवस मिळत नव्हतं आणि म्हणून अमृत 1 मध्ये 165 कोटी रुपये पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी आणि भुयारी गटारसाठी 150 कोटी ते कामं जवळजवळ पूर्ण झालेत आणि आता दुसऱ्या टप्प्यात जवळजवळ 700 कोटी आणि 150 कोटी रुपये परत मंजूर झालेले आहेत आणि त्याची परिणिती आज 2-2 दिवसात पाणी मिळायला लागलेलं आहे आणि येणाऱ्या काळात एका दिवसाआड सुद्धा मिळेल आणि भविष्यात कधीही या धुळे शहराला पाणी टंचाईचा विषय येणार नाही अशा पद्धतीचं काम झालेलं आहे. आणि रस्त्यांचेही अनेक ठिकाणी कामं झालेले आहेत. जे मोठे रस्ते आहेत, डीपी रस्ते आहेत, त्या 18 रस्त्यांसाठी जवळजवळ 100 कोटी रुपये मंजूर झालेले होते. त्याच्यातले जवळजवळ 15 रस्ते पूर्ण झालेले आहेत. एक तर हा बाजूचाच रोड आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त लहान रस्त्यांसाठी जवळजवळ 100-150 कोटीचा निधी आलेला आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना आलेल्या आहेत. मोदी साहेबांनी आलेल्या योजनेचा विषय घ्यायचा तर एक दिवस अपुरा पडेल, पण मी एकाच योजनेचा उल्लेख करेन. आयुष्यमान भारत. जगाच्या पाठीवर एवढी मोठी इन्शुरन्स स्कीम कुठंच नाहीये. 50 कोटी जनतेला त्या कुटुंबाला एका वर्षासाठी 5 लाखाचा विमा कव्हर देण्यात येईल. म्हणजे ते आता कार्ड मगाशी एका लाभार्थ्याला दिलं, मगाशी आयुक्त मॅडम यांनी सांगितलं 90,000 आपण वाटले, अजूनही लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हे कार्ड पोहोचलेलं नाहीये. पेशंट असेल, आपल्याला माहिती आहे हार्ट अटॅक किंवा कॅन्सरच्या पेशंटच्या ट्रीटमेंटसाठी 1.5-1.5, 2-2 लाख रुपये खर्च येतो. सर्वसामान्य कुटुंबाच्या आवाक्याच्या बाहेर आहे, पण हे कार्ड घेऊन तुम्ही जर कधी त्या एम्पॅनल हॉस्पिटलला गेलात, तपासण्यापासून तर ट्रीटमेंटपासून सगळा खर्च त्या कार्डच्या माध्यमातून केंद्र सरकार आपल्याला देणार आहे. मला असं वाटतं की याच्यापेक्षा कुठलीही मोठी योजना जगाच्या पाठीवर नाही. आज 50 कोटी आहे. आप्पा येणाऱ्या काळात तुम्ही जसं म्हणाले फक्त रेशनवाल्यांना, इतर लोकांनाही कव्हर करण्यासाठी त्याचा दायरा वाढवण्यात येणार आहे आणि 5 लाखाच्या ऐवजी 10 लाख सुद्धा करायचा मानस आहे.